तुम्ही सुद्धा व्हॅलेंटाईन्स डेला घालायला couple t-shirts आणि ड्रेसेस शोधताय का? तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण का मी आज ॲमेझॉनवरचे असे काही couple t-shirt आणि ड्रेसेस निवडले आहेत, ते सुद्धा अगदी 500 रुपयांपर्यंत. म्हणून आजचा हा व्हिडिओ नक्की तुमच्या फ्रेंड्स बरोबर सुद्धा शेअर करा. सो पहिलंच कलेक्शन जे आपण बघतोय ना, ते पॅक ऑफ टू आहे. वन लव्ह आणि असा एक हाफ ऑफ हार्ट आहे. दोन्ही टी शर्ट्सवर मेल आणि फिमेलची साईजसुद्धा इथे खूप व्यवस्थित दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता फिटिंगसुद्धा खूप छान आहे. 497 रुपीजला आपल्याला इथे हे दोन couple t-shirts मिळत आहेत. त्याबरोबरच ना ह्याच्यात रंगसुद्धा खूप वेगवेगळे आहेत. नेक्स्ट जे प्रोडक्ट्स आहेत ते अशा कपल्ससाठी आहेत ज्यांना अगदी जॅझी, अगदी एक्स्ट्रीम ग्राफिक्स केलेले टी शर्ट्स आवडत नाहीत, त्या कपलसाठी हे टी शर्ट्स आहेत. 497 रुपीजला आपल्याला हे टी शर्ट्स मिळत आहेत. ह्याच्यावर लिहिलं आहे फॉलो your heart. Men's आणि विमेन्सची साईजसुद्धा इथे दिलेली आहे. फ्रंट आणि बॅक हे कसं दिसणार आहे आणि कपल म्हणून आपण घातलं तर हे सुद्धा कसं दिसणार आहे दाखवलं आहे. नेक्स्ट जे कलेक्शन आहे ते माझं पर्सनल फेवरेट आहे. सो सोल आणि मेट असे हे दोन टी शर्ट्स आहेत, ते आपल्याला 499 रुपीजला इथे खरेदी करता येतील. त्याबरोबरच ना ह्यांच्याकडे कलर ऑप्शनसुद्धा भरपूर होते. सो व्हाईटमध्ये हा कलर ऑप्शन आहे, त्यानंतर येतो येल्लो आणि मग ग्रीन. आणि मार्केटमध्ये नक्कीच किंग आणि क्वीन हे दोन couple t-shirts तुम्ही बघितलेच असतील. यातसुद्धा ह्यांच्याकडे भरपूर कलर्स आहेत. व्हाईट आहे, ब्लॅक आहे आणि ग्रीनसुद्धा आहे. सो असं अमेझिंग कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतं आहे आणि त्याबरोबरच कलर व्हरायटीसुद्धा खूप उत्तम आहेत. जास्त हार्ड हार्श कलर्स नाही आहेत, खूप सटल कलर्स आहेत जे खूप अमेझिंग दिसत आहेत. प्लस त्या लोकांनी इथे आपल्याला एक सुंदर साईज चार्टसुद्धा दिला आहे, सो that तुम्ही साईज ऑर्डर करताना काही कन्फ्युजन नको व्हायला म्हणून. हे जे नेक्स्ट couple t-shirts आहेत त्याचा कोट मला खूप आवडतो, the boss आणि the real boss. So ह्यात सुद्धा भरपूर कलर व्हरायटी अवेलेबल आहे. साईज चार्ट त्यांनी इथे दिलेला आहे. पॅटर्न्स ना खूप सुंदर आहेत. व्हॅलेंटाईन्स डेला नाही तर तुम्ही जर वेकेशनला जात असाल तर तेव्हासुद्धा तुम्ही असे छान टॉप्स हे स्टाईल करू शकता. कलर व्हरायटीमध्ये येल्लो आहे, ब्ल्यू आहे, ब्ल्यूसुद्धा खूप छान दिसतोय. त्यानंतर रेड आहे. रेडबरोबरच ना सगळीकडे कॉमन कलर म्हणजे व्हाईट आहे. इनफॅक्ट व्हॅलेंटाईन्स डेसाठी नाही तर ज्या महिला प्रेग्नंट असतील त्यांच्यासाठी सुद्धा इथे couple t-shirts आहेत. Mom to be, dad to be. 406 रुपयाला हे couple t-shirts आपल्याला इथे विकत घेता येणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे टी शर्टसुद्धा खूप सुंदर आणि खूप क्यूट दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच वेगवेगळे टॉपिक्स सुद्धा आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.